नमस्कार, मी यशोदा. आज माझ्या स्वयंपाकघरातून दरवळतोय फणसाच्या गोडसर सुवासाने भरलेला एक खास केक, कारण मी बनवतीये रवा फणस केक. कोकणातल्या आठवणी, श्रावणातली गोड चव आणि पारंपरिक घटकांनी तयार केलेली एक हटके आणि हृदयस्पर्शी रेसिपी. चला तर मग बघूया यासाठी काय काय लागतं. बारीक रवा एक कप, हलका भाजून. फणसाचा गर एक कप, गोडसर आणि मौसूद. दूध अर्धा कप, थोडं थोडं मिसळायचं. साजूक तूप दोन चमचे, साखर अर्धा कप किंवा चवीनुसार. किसलेलं ओलं खोबरं दोन चमचे, वेलदोड्याची पूड अर्धा चमचा, बेकिंग पावडर अर्धा चमचा, काजू पिस्ता सजावटीसाठी. हे फक्त केक नाही, तो आहे श्रावणातला गोड स्पर्श, कोकणाची आठवण आणि आईच्या कृतीची साक्ष. संपूर्ण रेसिपी आणि प्रमाण पहा फक्त foodybunny dot blogspot dot कॉमवर. तुमच्याकडे फणस वापरून काय गोड बनतं? कमेंट करा, शेअर करा आणि फूडी बनीसोबत अनुभव घ्या पारंपरिक चवांचा हटके अंदाज.